प्रशांत बनकरला कोर्टामध्ये आता हजर करण्यात आला आहे. मोठा पोलीस फाटा या ठिकाणी असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कोर्ट आता यावर काय आदेश देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर प्रशांत बनकरच्या अटक करण्यात आली होती. जी डॉक्टर महिला आहे तिनं त्याचं नाव देखील हातावर लिहिण्यात आलं होतं. त्यामध्ये जर बघायला गेलं तर पोलीस आता त्याला कोर्टामध्ये घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतात. कोर्ट यावर काय आदेश देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत बघायला गेलं तर या कोर्टामध्ये आता त्याला हजर करण्यात आल्याचं देखील एकंदरीत पाहायला मिळत आहे.